आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलय पिस. जसं होईन तस, जसं होईन तस, जसं होईन तस. हा.
एवढ्या घाई घाई कुठं निघाले?
कुठं निघाली? चालली मग आपली बाजारला गावातून. कुठं नाही चालल्या म्हणजे?
बाजाराला?
हा
बाजाराला चालले होय. बरं येताना ती जिलेबी आणि ती लाडू घेऊन ये ना.
हा. काय
मग खायला.
लाज वाटतो तुझ्या जीवाला खायला आणा म्हणती, पोरग ता नाही आणि लाडू खाते काय पोटातलं व्हायला नाही.
अहो मला नाही, ताईन त्या खातेन की.
मग मग इतकी काळजी आहे काय तुला बाकीच्यांची? भया हुशार आहे बरं का.
मग खातेन की,
हा हा जाते जाते, बरं आहे बरं आहे.
पोरग खाईन, खाणार नाही का ती?
एवढ्याशा पणी घालतात का? जावा हाताने खाईन तावा घालावं लागतं, लगेच नाही घालावं लागत खायला.
अहो त्याला नाही, ताईंच्या पोराला म्हणते मी, माझ्या पोराला म्हणते का लगेच खायला घालीन का मी?
मग मग मला कळा ना काय ताईंच्या पोराला आणावं का ठेवावं खायला, ताव तू सांगते त्याला कुठं आवडत यात? त्याला तेलकट खायला नाही सांगितलं जिराबी आणि लाडू नाही खायचा, आणि तो सांगते जी नाही ती वस्तू ही जी जीप चिंदळ हा खावा वाटतंय.
मग तुमचं तुमचं पोरग नाही का खायचं?
माझी पोरं नाही तर असली ये जिनभर बी तुझ्या म्हणे गुळचाट मागणारी नाहीत आणि खाणारी नाहीत.
जा जावा
चालले तू कशाला सांगते?
जावा की आता. हे का थांबल्या बाया,
तू वरच बोलती जाईन नाही तर राहीन आपली.
नका जाऊ मग.
नका जाऊ मग. मनुष्य कुठं निघाला की आडता पाया घालायचा दिशी दिवस.
हा तर लय मोठ्या कामाला चालल्यात. मोद मोदीची मीटिंग नाही का?
आत्या, अंडे आणि चिकन आणा येतानी.
हं. काय म्हणते?
राणीला अंडे आणा उकडून खायला रोज आणि चिकन आणा एक किलो.
नाही खरंय गाड्या खरंय, तुला पटतंय वय एवढं सांगायचं आणि मी कशी आणायची?
मग आता पटते. हा ना, तिला आ- रोज रोज अंडे उकडून खायला लागेल ना तिला, घेऊन या येतानी.
म्हणणं खरं झालं, पण बाजारात आणायला सोपं आहे का?
काय झालं?
कसली बॉयलरची फिलरची अंडी मरत आहेत गावरान कुठून येतो वस्तीहून आणता येते आणि खाता येते. तसली अंडी काय धड ग?
अरे तिला डॉक्टरने अंडे खायला गा- लावले तर तिने जर नाही खाल्लं काय असं तिला दवाखान्यात पैसे घालायला, म्हणजे अंडे वीस रुपयाचे आणि प- दवाखान्यात दो- दोन हजार रुपये घालावे लागतील.
खाल्ले तर बरं झालं तिने.
काय म्हणजे ना, बाराण्याची कोंबडी आणि चार आण्याचा मासा तशी गंमत होईल.
अगं पण गावरान अंडी आणून घालावा.
मग आणा नाही येतानी, आणा घाला म्हणजे काय मी आणू काय मग?
बाजारात भेटत असते तुई, बाजारात मिळत असते तुई.
हा जा,
बाजारात राध्या सतरा जातीची पैसे कमाई निघाल्यात ती.
असं नका, एकाच जातीची आणा तुम्ही.
खात्रीची रानावानात बी आणले असते शेतकऱ्या पण एखाद्या.
जा करा काही, आणा नाही तर नका आणू.
काय बाई, बाजार करायचं सोपं होईल का? काय पुरीच बाई, एकीची एक तरा आणा हे खायला नाना हे खायला. हा.
तस मरणाची कुरकुर करायची ते गावात जायचं होतं, लांबच राहिलं. अहो आत्या, बाया दादूची मनगटी घाटायची, पटकन देते आत्यांकडे. बाया हे तर ठेवली होती. अयो, ह्याच्यातच होती मनगटी, कुठं ठेवली काय माहिती, ह्याच्यातच होती काय ठेवलेली. ह्याच्यात तर भरूनच दिसतंय काय नाही, मग कुठं ठेवली काय माहिती. माझ्या ध्यानात काहीच राहत नाही. डब्याने कोणत्या ठेवली आणि कोणत्या नाही काय माहिती. सात ह्याच्यात बी नाही, ह्याच्यात बी नाही, ह्याच्यात बी नाही. अयो, आता काय करू? एवढ्या महागाची मनगटी कुठं गेली आणि कुठं नाही काय माहिती. आता तर मला लय बोलणे बसते, काय करू? कुणी नेली तर नसेल ना घरातून? पण आज आत्याच बाहेर गेल्यात, कुणी बाहेर गेलेलं नाही आत्याने. ओ ताई,
काय झालं?
अहो तू मनगे ती मनगटी पाहिली का बाळाची?
कसली मन नाही, मी कशाला बघू?
दादाची मनगटी ठेवली होती मी त्या पांढरा डबा नाही का आपला छोटा, त्याच्यात.
हा, आणि ती काय जागा आहे का ठेवायची मनगटी?
अहो पण मग गाठायची होती म्हणून ठेवली होती तिथं.
मग तिथंच असेल, मी काय गावात.
तर काय माहिती कुठं गेली. तुम्ही न मीच असते, तुम्ही न मीच असतो घरात, तिकडे डब्याकडे जातो.
हा, मग तिथंच असेल, मला नाही माहिती, मी नाही बघितली बाई.
आता काय अं, भाऊजी बी तिथे जात नाही आणि कोणीच जात नाही. मग काय
नीट बघ की जरा, मग सगळे डबे उचकावात का तिथं.
सगळे डबे उचकले सगळे, तिथं नाहीच आहे ती मनगटी.
मग तिथं ठेवायची नाही, कपाटात ठेवायची तुझ्या.
अहो गाठायची होती म्हणून ठेवली, म्हणलं पटकन उचलून देता येईन कुणा पशी तरी.
मग आता कुठे गेली मला तरी काय सांगते.
आता आत्याच गावात गेल्यात,
मग आता नेली काय
काय माहिती बाया. आत्यांकडे पैसे तरी कुठून आले? बाजाराला बाजाराला गेले.
का तुझ्या जिभेला हाडबीड आहे का नाही? सासूलाच मध्ये चोरली मनगटी, मला काय बोलावं तुला.
अहो मग चोरली म्हणतच नाही मी डायरेक्ट, मग तर नेली फिली असन तर मग काय सांगता येत नाही.
मग ते काय नेते, ते विचारून नेते ना आपल्याला, ते कशाला नेते, त्यांना काय करायची?
हा काय माहिती नेली का ठेवली, कुणी दिली का काय काय माहिती त्यांच्यापाशी.
तुला घरातल्या माणसांवर विश्वास नाही ना, मग तू ठेवायचीच नाही ना घरात.
अहो घरातल्या माणसावर विश्वास नाही म्हणजे आता मनगटी गेली कुठं मग? तुमच्याशिवाय आणि माझ्याशिवाय आणि त्यांच्याशिवाय कोण घेईन?
मग तुला तीच सांगते, घरातल्या माणसावर विश्वास नाही ना, मग लॉकर मध्ये ठेवायची, त्याला चावी लावायची, चावी त्या कमरालाच ठेवायची चोवीस तास, म्हणजे कशाला त्याला कोण हात लावीन.
आता त्यांच्याकडे द्यायची होती मला गाठायला, मग नाहीच कस काय त्यां इथं मनगटी त्यांनीच नेली असं. येऊ दे त्यांना घरी.
मग चोर आले असते आणि गेले असते चोरी करून.
हा चोर तेवढंच नेईन, बाकी सगळं ठेवीन.
चोरी एक मनगटीच घेऊन जाईल. चोराला तेवढंच न- ज- जणू काय कुठं भेटलंच नसल मनगटी न्यायला त्याला.
म्हणजे तुझा उद्योग बघ, मला नाही माहिती कुठे, मी नाही बघितलं.
हा, घरातलीच चोर असते.
नीट बोल, तुला मी सांगते, चोरण फिर म्हणायचं नाही, तुला तू नीट ठेवायचं, कळलं ना?
नीट नाटकं ठेवायचं. मग मी तुम्हाला चांगलंच बोलत होते ना, लगेच म्हणजे तुझ्या जिभेला हाडण हिडण हाय का नाही?
हा, चोरण फिर म्हणायचं नाही इथं.
आता नेली असन म्हणलं आत्यानी.
तूच तिकडे मोडून बिडून ही टाकली असं ना, सांगत ही डब्यात ठेवली. तुला तुलाच पैसे कमी पडले असतील, पोराची मनगट तस मोडली असेल ना, आम्हाला सांगत ती डब्यात ठेवली होती ना, आमकं केलं तर.
हा बघा आता तर हा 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 कोणी मोडली काय माहिती, का दिली काय माहिती नवऱ्यापाशी मोडायला दिली बी असन.
आम्हाला नाही कमी पडलं, तुलाच कमी पडलं असेल. मला माहित बी नाही, मला माहित बी नाही ती कसली होती ती, कळलं का?
मला काय कमी पडत नाही. हा हा कसली होती ती बघितलीच नसन पोराच्या हातात. आपलं लक्षच कुठे आहे पोरावर तवा.
अगं पोराच्या हातात बघायला तू पोरग देते का तरी आमच्याकडं? नुसती त्या तुझ्या बेडरूम मध्ये घेऊन बसती पोराला, जशी तुझ्या पोराला नजर लागण आमची झाकू झाकू घेती, जशी आम्हाला पोरच नाही झाली.
हा तर जाकू जाकू घेती. तुम्हाला हाय का हरी घ्यायला?
तू म्हणले का हौसाने कधी धरा ताई याला घ्या तुमच्याकडं, मी करते काम, तुम्ही याला घेऊन बस, आलं का तुझ्या तोंडातून कधी?
हा ते राहतो का कुणाकडे राहतो का त्यो? तवा लागले सांगायला.
मग मी ती सध्या सवय लावली ना आईने तशी, त्याला जशी सवय लागेल ना तसंच होतं मग.
हा बरोबर आहे.
बघ तुझं होते मा नको डोकं खाऊ.
कुठं गेली काय माहिती मनगटी, हिनीच नेली असं. यांना डबे उचकायची सवय नुसती, इकडचं तिकडून तिकडचं.
तू तोंड सांभाळून बोला, तुला मी गोडी सांगते, मोकर बांधणं काढू नको तू.
मी काय भांडणं काढले तर
मग तू काय म्हणते डबे उचकायची सवय, मग काय बाहेरच्या लोकांनी डबे कशाला काय फक्त मनगटे बघाय उचकी काय त्यात हाय का नाही खायचं प्यायचं काही डब्यांनी?
आता नेलं असन मग मला काय माहिती डबे उचकून काय केलंय काय माहिती.
तुला नसतं माहिती तर मग नीट ठेवी जा ना, चोवीस तास राखण बसत जा ना त्याला.
हा राखानच बसते घरात, तेवढंच काम आहे मला, तेवढंच उद्योग आहे. तर तुम्हाला राखान बसते, आत्यांना राखान बसते.
नाही नाही तुला नाही, मग तुला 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 गाव अख्खं गाव गाव जेवण घालायचं असतं तुला रोज, आणि दहा एकराचं नांगरच फिरवायचं असतो तुला वावरानी.
हा तुम्ही फिरवीत असता, मी नाही फिरवीत. लागले सांगायला स्वतः लय जणू काय करून टाना.
तुला राहतो का ध्यानाचा पत्त्या ठेवला असं एकीकडे बघत एकीकडे दुसऱ्या मध्ये डबे उचकी ती
मी सगळे डबे उचाकलेत, एक डबा नाही उचाकला त्याच्यासाठी. मला माहिती माझं ध्यान किती शान आहे ती.
हाय ना, मग राहू दे, मला नको सांगू, तुझा तू बघ.
हा कुठं टाकली आणि कुठं नाही, नेली असन, नाही तर त्या आत्यानीच नेली असन. आत्या आल्यावर बघते जा.
आल्यावर बघ, गेल्यावर बघ, तुला काय करायचं ते कर.
अरे देवा देवा देवा, कुठे गेल्या काय नो. अश्विनी या बाहेर सुद्धा निघा ना का यायला सुद्धा बाय अजिबात तिकडं. ए. अश्विनी, राणी बी हाय का नाही घरात?
आले का?
हा, पाणी पिणी आणते काय?
कशाला पाणी तुम्हाला? पिऊन आलं असता ना तिकडून.
अगो बाय,
आता तर घरात चोरटे व्हायला लागलेत बाय.
म्हणजे
काय नाही,
पाणी पिणी आणलं का नाही म्हणते ती म्हणते घरात चुरटी व्हायला आलतं का इळाचं चोर.
काय माहिती चोर आलत का चुरटीनं आलती.
म्हणजे हे काय तुझं बोलणं का उसणं?
मी काय उसनं बोलले?
मग मग काय गेलं तुझं? काय गेलं ग?
काय नाही, काय नाही, तुम्हाला माहित असेल ते.
हा आपण काय गेलं तुझं चोरी सांग ना, मग सांगते तुला. चोरटीन आलती का चोर आलत म्हणते चोरटीन आलती. कुठं होती चोरटीन किरसुनी?
काय माहिती, घरातलीच असते,
अगो बाया,
बाहेरचं कोणी येतंय घरात तवा.
आणि त्यांना काय माहिती आहे ना ग, बाहेरच्याला काय माहिती घरात कुठे आहे, काय आहे?
हा, डब्या डुब्याने ठेवलेलं बी कळत त्यांना.
अगं
काय
अगं पण नेमकं झालंय काय? काय गेलं सांगशील का नाही मला?
पोराची मनगटी
म्हणजे
मनगटी
मनगट त्याच्या हातातून काढी का लेकराच्या?
तुटली होती,
हा मग
ठेवली होती गाठायसाठी
आणि तुटल्या होता कुठं ठेवली ग बाई?
डब्यात,
आणि ते डबा कुठं आता?
किचन मध्ये.
म्हणजे स्वयंपाकाच्या घरात ठेवायचा असतो का वस्तू ती? लेकराचं मनगट किती?
मग आता घाटायची होती म्हणूनच ठेवली होती ना, का द्यायची होती अशी सगळ्या रानात उधळून?
मग सकाळी मी गावात चालले तेव्हा फाशी आलती का तुला द्यायला? गाठायला यायची होती मग.
तवाच बघितली, तवाच बघितली, तवाच नाही घरात,
आणि तू म्हणली कशी नाही मग?
तवापासूनच नाही. सकाळी होती, कुठं गेली काय काय माहिती कुठं गेली.
मी गेल्यावर गेली ना, मी गेल्यावर पाहिली तो का मी होते तेव्हाच पाहिली?
तुम्ही गेल्यावर,
आणि मी होते तेव्हाच बघायची ना मग तुला, म्हणजे लागला असता मेळ.
तुम्ही होते तवा इथे गेले असत्या निम्म्यात.
आणि मग बघितली.
हा,
पण लक नक्की लक्ष आहे का तुझं नेमकी ड- ठेवली म्हणून स्वयंपाक करायच्या खोलीत?
मी एवढी बी इडी नाही तवा काही. दिवसा डाव्या चोऱ्या व्हायला लागल्यात घरात. काय सुरांगी सुद्धा राहिली नाही काय ठेवायची घरात.
काय काय ए तस तर उलत पालत बोलायचं नाही आणि कुचका पाचका बोलायचं नाही, घालून पाडून काय बोलते ग?
हम्म. हम्म.
नक्की देणार आहे का तुझ्या कुठं ठेवली काय ठेवली?
माझ्या मस्त सगळं देण्यात असत, कपाटाच्या आतमध्ये ठेवावं लागेल आता सगळं, नाही तर ती बी जायचं हाय ती बी.
अगो बाया, तुझं हेड हल्ला काय पारच?
हा, माझंच हेड हल्लय.
नेमकी अगं ठेवली कुठं, कशी ठेवली, का म्हणून ठेवली?
आओ मी सांगते ना, मी डब्यातच ठेवली होती, अख्खे डबे पालते घातले,
आणि तुला विचारून पुसून घरात माणसं नव्हते का काहीतरी विचारपूस करून ठेवाया? तुटली म्हणल्या लेकराच्या अंगावरची तुटल्यावर कुठं ठेवा, काय करावा?
घरातच ठेवली होती, बाहेर नव्हती ठेवली.
हा बस गप, घरात ठेवली काय सांगशील?
डब्यात ठेवली होती, कोणी नेली काय माहिती, कोणाला एवढं ही झालतं काय माहिती, पैशाची कमी आलती, फार लेकराची मनगटी सुद्धा नेली.
अगं बास कर ना आता जरा. हा
काय बास करू, नेली असन कुणीतरी कशाला तरी लागत असन त्यांना पैसे, लेकराचं पुराणा त्यांना.
अजून काय
काय नाही
मोर्च बोलावा लेकराचं पुराणा, अजून काय असेल तर बोलावा.
काय नाही अजून.
तुमचं थोबाड आहे, थोबाड नाही थोबाडाचा डोपर आहे, तुम्हाला बोलायला आता काय फुला अधिकारी आहे.
हा तोंड आहे बोलायसाठीच दिलंय देवाने.
अगं मग काय तर त्याची पद्धत आहे बोलण्या चालण्याची. घरात ठेवायची सुराने नाही, घरातच ठेवली, कुठं ठेवली म्हणा स्वयंपाकाच्या खोलीतच ठेवली. हा ते तासते काय लेकराची मनगटी ठेवून आणि घेणं घरातल्या शिवगिरी
आता डब्यातच ठेवली होती ना, काय असं काय बाहेर फेकून दिली ती काय?
लय नावाल.
हा तुम्हाला नावालाच दिसतं पण ही नाही दिसायचं.
हा काय नाही दिसायचं.
कुणी कुणी नेली काय माहिती, का तुम्हीच नेली काय माहिती.
ए थोबाड आहे का गटर आहे तुझं, जरा तोंड सांभाळून बोल. आता बोलली तर बोलली, परत बोलायचं नाही असलं.
नेली बी असल. हा नेली असल.
तू परत बोल बरं.
काय बोलू, काय म्हणले, काय म्हणले?
काय काय म्हणली तू आता? काय म्हणली सांग बरं. तू नेली असन, कोण नेली असन, कशाला कमून नेली असन सांग नीट, सांग नीट बोलायचं परत परत अजिबात नाव घेतलं नाही पाहिजे.
तुम्हीच नेली असल, काय माहिती कशाला नेली असल. हा काय नाव नाही घ्यायचं,
लेकराची कोण नेईन? लेकरू कुणाचं आहे सांग ना, कुणाचं आहे?
माझं माझं आहे ना,
नातू कुणाचा आहे?
मला नाही माहिती. तुम्हाला लय ही होत कोडं पडत.
काय होत?
माझ्या आईने केलती ना, त्यामुळे नेली असन मोडायला.
तुझी आई करून टाकली, माहीतच नाही, खायला नाही दाना बाजीराव माना चालली, माझ्या आईने केली असन, माझ्या आईवाली.
हा हा
आईकडे गेल्यावर रक्त कमी पड, खायला गिळायला नाही पुरलं तर डाक करायला
ती सारखं सारखं रक्ताचं नका काढू, नाही तर माझं अजून रक्त जळण.
जळू परत
हा फार
बोलून जळायची का? आई बापाची तर बसून जळालं.
हा बसून जळालं.
कमी पड ऐकूच्याल गाढव म्हणती, रक्त भरलं आम्ही इतके दिवस नाही विचार केला.
हा तर
आणि तिकडच बसली सात आठ नऊ महिनं आणि आता आली होजत घाला इथं.
तुमची चेन झालं असतं का?
नाही ना आमची कुणाला पाहिजे झालीच नाही तर बाई लेकर बाळ.
हा
बरं तुला तरी झालं नऊ महिनं, बरं तो तरी वज वाय गेलो, बाकीच्यांची पडे आबाळातून आणि दर तरी धरली खाली
हम्म. तुम्हाला ना तसलं बोलायची गरजच नाही.
जिले.
एक तर मनगटी कुठं आहे ती सांगा मला.
मला माहित नाही, माझं नाव घ्यायचं नाही, उलट पालत बोलायचं नाही.
मला माहिती तुम्ही गेल्यापासूनच ती मनगटी नाही
आत्या आत्या तुम्ही आल्या बाई. अयो आत्या तुम्हाला काय सांगू, आपल्या घरात चोरी झाली माहितीये का तुम्हाला?
हा तीच होजत घाली ती बघ आता.
मनगटी चोरायला गेली पोराची.
कच काय गेली तू काय करत ते?
नेली असल.
काय माहिती बाई, घरात चोरी झाली आणि इथं म्हणते तर घरातले चोर येत, तुम्ही चोरले असं मला म्हणते, तुम्ही चोरले असं नाही पोराची मनगटी. हिच्या तोंडाला जरा बघा, थोबाड फोडा.
होय म्हणजे एक मनगटी तिने चुरली मी बी चुरली.
हा
हा
चोरली असेल मग घरातलीच येते नका बाहेरची येते चोरायला.
नाही तर बरोबर आहे आत्या, मी चोरली असं ना तुम्हाला अर्धी दिली, मी अर्धी की ही की ठेवली मला. कमी आपल्याला कमी पडलं म्हणून मोडून म्हणून आपण निम्मे निम्मे पैसे वाटून घेऊ.
केले बी असते.
अगं आयुष्यात लेकराचं माझ्या हाताने होणार नाही. मी नातवंडांना करीती पण नातवंडांचं आयुष्यात मोडणार नाही, घेणार नाही. त्यांची हौस पुरी होत तर गेलं
हिला लाज वाटते का? एका घरात राहतो, एका ताटात खातो, ही म्हणते माझी माझ्या पोराची मनगटी चोरली असेल तुम्ही.
ही उद्या त्या घरात राहूच नाही. हिच्या काय बापाने बांधलेलं नाही, टणाकले नाही बांधून राहू नाही.
हा माझ्या नवऱ्याचं आहे, माझ्या नवऱ्याचं आहे, नका सांगू.
हा नवरा तिकडच आहे नोकरीला, तो बसला इथं बांधायला.
हा
सारं कष्ट केलंय म्हातारा म्हातारीने, साऱ्या इटाने.
म्हातारा म्हातारीने मग काय पोरग नाही काय तुमचं?
हा हा हाय मग ते हाय तिकडं नोकरी, तो कुठं आला इथं?
तिकडं बघा पर असं असं व्हायला लागलंय.
कष्ट करणार करलं केलं मरून, आणि तू बसली आयती येऊन आयत्या मेळात नागोबा बसून आणि म्हणते ह्या घरात नाही.
बघा लाडकी सूनबी ही करती मुंडक वावाली.
तू ह्या घरात थांबूच नको. तीन वाजताची कुपी बांधा आणि तिकडं बस.
मी का कोपी बांधू? मी का बांधू?
हा मग तुला ह्या तुला काय ह्या घरात चोरी जा होत्यात ना, मग मग थांबायचंच नाही तो ह्या घरात.
हा चोरी
ह्या घरात जाऊ ये सासू ये, कशाला थांबती
हा घेतली असन मग कुणीतरी.
तुझे चुरे. हा
एखादी म्हणते गेली असन कुठं, काय झालं असन बघू लागा ती नाही, आणि तुम्ही चोरली, तुम्ही चोरली म्हणून मोकळी झाली, तुम्ही चोरली.
हिच्या जिभेला हाडत नाही. तुला उली तिली जनाची नसली मनाची कशी नाही लाज वाटत ग?
कशी वाटल?
कसं एवढ्या माणसावर कसं नाव घ्यावं? एखादं म्हणतं अगं गावाला जायला काय काय माणसाला सवड नाही, तर नावाला कसं जावं एखाद्यावर डबा वातावा.
हा
हा काय हो करते बिन लाजी कुत्री.
तुम्ही गेल्यापासून गावात नाही.
हा
काय आणलं का नाही खायला प्यायला का नुसतं झालं पुसून?
काय आणू? हेच कार कार कसा झालाय सुरू.
काय सांग काय सांगितलं होतं ती?
सगळं आणलंय, राहून तिचं अंडन लवंडन
आणले आणले.
काय
खायला घ्या खाऊन. मनगटी मोडून आणला असं खायला लय मोठं.
बघ. आणि कुठं मोडायची होती ती? कुणी केली ती ताव मोडायची होती? हा आता बोलली तू बोलली, परत बोलशील तर मीन तुई.
मी बोलणार.
तो घरात राहायचं नाही मग, घराच्या बाहेर राहाय.
हा
तीन वाजायची कुपी बांधायची राहायच्या कोपऱ्या दारात.
कराव मी कुपीत.
तू घरात जाते ना.
चल बरं चल, मी देवा हात ठेवते, मी चोरली असते ना मा वाटलं होईल. चल तुझ्या देवा, चल चल.
देवाला कशाला मध्ये आणायचंय?
नाही नाही तू म्हणते ना चोरली, मी देवा हात ठेवते, चल माझं वाटोळं होईल, माझे हात चढते मी जर चोरली असते. चल तू देवा हात ठेवते तुझ्या देवा, चल.
हा काही बी देवाला लगेच देवाला पडत.
ह्यांना देवाचं महत्व कळायची, ह्या भूतांना असल्याला देव म्हणल्या ह्याला कळायची. देव ही भाजीवानी खायासारखी इथं. ह्याला देवाचं महत्व आहे का? कधी देवाला तांबर पाणी घालायचं माहित नाही.
हा तर स्वतःच लय देवाचं करून टाकतात तवा लागला सांगायला.
हा म्हणूनच म्हणलं देवावर कधी तांबर पाणी वाटायचं माहिती नाही.
हा चार पायाचं कापला असन, दोन पायाचं कापला असन ना त्या देवाला, तवा लागला सांगायला.
ते कापावं लागतं काय?
नारळ फोडीत नाही तर पण लय हे करायचं देवाला.
आणि तू होती का तांबर पाणी? हा
एक जणांनी पूजा केल्यावर काय सगळ्यांनी तांबर पाणी ओतायचं काय?
एक जण खाल्ल्यावर तो कशाला बाकीची काय देवपूजा करतात ते खात्यात पित्यात, तो कशाला गिळी ग? उपाशीच राहायचं तो.
हा मी का उपाशी राहू? मी माझं करून खाईन एकटी पुरतं खाते मी.
मग कशाला खाते? काय बाई, काय काय माणसाला गावाला जाता येत नाही, जाईन म्हणलं तर होत नाही, आणि हे नावाला जाते बिडती घरच्यांच्या वादळ घालती. काय पोरगी.
घेतलीच असं घेतलीच असं नका सांगू
हा हा काय एवढं थोट मनाची जुळती ग, कशी ग एवढी निबराट.
मला काय.
मग ते बाई ते
हा
काही आळ घ्यायला लागली, तिच्या डोक्यात पाणी झाले, दवाखान्यात कशाला घरातल्या माणसं आळ घेते, चोरलं बिरलं काही बी येडबीड लागले काय बघा ते.
सासूने बी घेतली असेल. हा आला असं टकोरा डाग आहे, रक्त पातळी कमी झाल्यामुळं काय खाया प्यायला नाही भेटलं.
हा माझं टकोरा डाग आलाय.
तिला आहे ना तिच्या आई बापाच्या इथं नेऊन घाला, उद्या काही बी आदळ घेईन ती आपल्यावर. तिचं आलंय अवघड काम आहे.
हा तर आलं यांना झाली जड मी लगेच.
मग आता तू लागली चोऱ्या घालायला घरच्यांच्या.
केलं तर म्हणलं गा- घालायच लागलं ना का देऊ सोडून ती मनगटी.
कशाचा पैसा आता तिला म्हणते कशाचा पैसा आलं, सामानाला गेल्या त्या अमकं झालं असं तमकं झालं असं. तुझ्या कसं ग जिबीला हाड नाही, कसं काय मन वाटलं ग तुला? हा
त्याला जिभेला हाड कळायला पाहिजे.
मग कसं दाडा झाला तुझा?
तोंडाने बोलले मी.
बरी बोलली बाई ती, तू बघ सांग तिला तुझ्या भाषेत.
मी नाही बाई, आपण नाही कोणाच्या नादी लागत बाई, मग ते चोरीच्या आदळ ही काय पद्धत.
तू म्हणशील नानी ग साचून केला असं दाखवलं तसं.
घेतली असन दोघींनी मिळून, एकीने काढली असन डब्यातून, दुसरी गेली असन मोडून आली असन.
हं आता तिचं कसं जाळ करावं ग? हा ही फुकणी जरा अजून धोपटायचीच लायकीची जळती गई. ही घरात म्हणली तर म्हणली, बाहेर नाही तिने वागदानी वाट पेटावा.
बघ आता आईला फोन करून सांगितलं असेल सासुरी जावं आणि मनगटी चोरली म्हणून पोराची तू केली.
त्यांना किती का बोंबलानात म्हणा ना, आई बापाला किती बी भरून दे, मी नसते मोजीत त्यांना.
हा मुलीलाच नाही ना कधी.
हा आई बापा काय वाघ नाही गेली त्यांना कळन ना लेकराचं घेत्यात का ते इथून माग लेकराला केलंय का मुली त्यात म्हणून.
हा तर
तेव्हा हेच आई काय मोकळी इथं ती लय आई बापाला सांगाय गेली तरी.
कधी केलंय काय माहिती, कधी टणकल्यात काय माहिती करू.
तुझ्या ताई बापाने केली ना रक्त तुझं त्याच्यामुळेच कमी झालं, तर रक्त इकलं असं काढून त्याच्यामुळं रक्त कमी झालं.
माझं रक्त काय लागलं हे व्हायला.
हा म्हणूनच केली काय त्याची. मग कशाने रक्त?
नका काय बी बोलू.
मग लोक दान करतात तसं तुझं एकलं बिकलं असेल रागात आणि त्याच केलं असेल तुझ्या आई बापाने.
हा तेवढंच काम आहे, तेवढेच काम आहे त्यांना.
मग काय काय करते बघ, पोरग उठलं हॅलो नको बसू इथं.
मनगटी द्या आणून.
जे नेली असेल ती आणून दे, मी नाही नेली, मला नाही माहिती.
नेली असून तुम्हीच, मला माहिती ना, तुमच्याशिवाय कोण हात लावतंय घरात.
हा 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 जा बघ, जा घरात नीट बघ, ठेवलेली जागा हुकली असेल.
हा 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 हा.
काय बाया तारा अवघडच काम झालं बाई. कसं घास ती गिन्यान गेली आणि म्हणे ती बोलती. हा हिला कसं ध्यान नाही?
मला नाही माहित.
किती दिवस झाले पडली तुटली,
ती तोंडावर म्हणते तुम्ही चोरी म्हणे, तिला बोलावाच का?
किती दिवस झालं तुटलेली काय? बाय तिकडं आपलं नको.
इकट येस ये
तिला हाका मार बरं इकडे, तिला नक्की ध्यान आहे का?
राणी, ए राणी, तिला हाक मारायच्या आतच गेले ती काय बाई माणसं घरात.
अगं हिच्या ध्यानात सुद्धा नाही. हा येड्यावानी करी ती, काय बी सांगती. अगं ही मनगाटी लेकराला आंघोळ घालताना तिथं तुटलेली पडलेली होती आणि मी गोळा करून आणली आणि व गाठून आणली आणि हिला ध्यान आहे का जाळ घालायला आणि चोरी करायला?
बघू
डब्यात होती म्हणती हलकट कुत्री. खरी होती का डब्यात? थोबाड तोंडे लेकराची आंघोळ घालताना तुटली असन पडली असन मग ती डब्यात होती. खरं बोल जरा.
अहो अहो मग सांगायचं ना जरा, बोलायचं ना.
हा सांगायचं मला तुझं पाहायचं होतं मन काय म्हणतील काय नाही, तर तू घरातल्यांच्या आळ घेती.
हा
लाज वाटते का ताण्या लेकराची पडलेली कुठं पडली तुटून आणि कुठं नाही. मी म्हणून बरं झालं बघितली आणि गाठून आणली आणि म्हणते मोडून खाल्ली असन. तेवढ्या जगल्यात काय आजवर? थोबाड तोंडे. परत आता म्हणली तर म्हणली परत असं हरवलं बिरावलं तर मनाय बोलायचं सुद्धा नाही. नाही तर ती लेकरू सांभाळायचं का डाग होस तर त्याच्या डाग सुद्धा नाही घालायचा.
आता मग
तपली तूच घाल,
मी कस काय घालू त्याचा डाग?
मग राहून ती घालायचंच नाही त्यात तुला सांभाळा येत नाही ना.
तुम्हाला कुठं कुठं सापड कुठं सापडले तुम्हाला?
ती बाथरूम मध्ये सापाडी आणि मग ती डब्यात होती, डब्यात तिथं बाथरूम मध्ये आहे का? आणि सांगत ती कुठं तर स्वयंपाकाच्या खोलीत किरचनच्या खोलीत
कशाच्या?
काय माहिती.
आणि दुसरा चोळीचा आळ आळ घालते, लाज वाटते का तुला?
हा डब्यात होती कुठं म्हणा किरचनच्या खोलीत
हा धरी मनगटी लोकांमध्ये ठेव नाही तर कुठं ठेव.
डब्यात होती म्हणते डब्यात. लेकराचं चोरलं म्हणून सांगती. आता म्हणली तर म्हणली परत जर म्हणली तर कसं थोबाड फोडीन थाड दिची. आयो काय करती करी कडे थोबाड अजून आत बसून मानायचं नाही खबरदार. परत म्हणली तर लेकराचं चोरलं म्हणून. हा लेकराला हौसनी करीत आणि तू सांगती चोरलं म्हणून. जाऊ घाल जा.
आता लय बरं वाटलं असेल, मनाची शांती झाली असेल.
हा बरं वाटलं असल. हा तुझ्या झाली ना मनाची शांत इंदूळ पुतर कोपा वाताडा घालून
चल बाई मी घालते चिकन शिजायला.
घाल बाय.
हौसाने आणले सासूने म्हणल्या काय आता
हा कर आता खा. सासूच्या आताडी ना आताडी पार तोडायची येळ आली.
आता कशाला संध्याकाळी खाऊ.
मग करण खा कवा मनाला वाटन तवा. काय बाई पुरी तर आता आजकालच्या कशा वापरत्यात आणि कशा नाही.
तुम्हाला काय करू, हिरव्या मिरचीचा ठेचा करू का? होय आत्या, तुम्ही खात नाही, तुम्हाला हिरव्या मिरचीचा ठेचा करू का?
लेकराचं डागाव. हा जमन ना.
का बेसन करू?
नाही मग आपली मिठाभर खाईन भाकर, माझं नका टेन्शन घेऊ.
बेसन करू का मग पिठलं?
कशाला गोर गोर हाटती त्रास होईल. राहू दे तुझंच बघ.
जसं होईन तसं हा.